अवैध देशी विदेशी मद्य विक्री वाहतुकीवर अवैध धाब्यांवर व अवैध बनावट विदेशी मद्य निर्मिती केंद्रांवर केलेल्या धडक सहासष्ट लाख पाच हजार सत्त्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर अधीक्षक भाग्यश्री जाधव उप अधीक्षक एस आर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आठ जुलै दोन हजार पंचवीस आणि तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क माळशिरस यांच्या कार्यालयाने अकलूज तालुका माळशिरस आणि मौजे चौभे पिंपरी तालुका माढा जिल्हा सोलापूर येथे बनावट मद्य निर्मितीच्या कारखान्यांवर धाड टाकून तीसिट गोवा राज्य निर्मित एकशे त्रेपन्न विदेशी मद्य एकोणनव्वद विदेशी एक हजार तीनशे बनावट लेबले एक हजार पाचशे बाटल्या बाटल्या सील करण्याचे दोन सिलिंग मशीन दोन दुचाकी वाहनांसह एकूण चार लाख चार हजार तीनशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला तसेच तीन आरोपींवर कारवाई करण्यात आली या विभागाकडून सदर कालावधीत अवैध मद्य विक्री करणाऱ्या आणि मद्य पिण्यास परवानगी देणाऱ्या हॉटेल आप्पा ढाबा होडगी तालुका दक्षिण सोलापूर हॉटेल याराणा ढाबा तालुका दक्षिण सोलापूर या ढाब्यांवर गुन्हे नोंदवण्यात आले असून अठरा जणांवर कारवाई करण्यात आली आहे ही कारवाई निरीक्षक आर एम चौरे जयंत पाटील व्ही घाटगे राकेश पवार पंकज कुंभार सचिन भवट दुय्यम निरीक्षक एस डी कांबळे नागरे सुखदेव सिद्ध सचिन शिंदे सहाय्यक दुय्यम निरीक्षक भूमकर मुकेश चव्हाण मोहन जाधव नंदकुमार वेळापुरे देदास चौधरी विनायक काळे कपिल स्वामी महिला जवान शिवानी मुंढे दीपाली सरगर वाहनचालक दीपक वाघमारे सानप मारुती जडगे यांनी पार पाडली